तर आज मी तुम्हाला महाभारतमधली एक कथा सांगणार आहे. त्या कथेवरून तुम्हाला समजेलच की कितपत आपण ॲस्ट्रॉलॉजीवरती विश्वास ठेवायचा, कितपत आपल्या देवांवरती विश्वास ठेवायचा आणि कितपत ह्या गोष्टी खऱ्या आहेत. ॲस्ट्रॉलॉजी आहे खरं, ज्योतिषशास्त्र आहे खरं, मी नाही म्हणत नाहीये की ज्योतिषशास्त्र फ्रॉड आहे वगैरे. जर का आपलं दुःख आपण देवासमोर मांडलं तर ह्या ॲस्ट्रॉलॉजी वगैरे गोष्टी काही सुद्धा मॅटर करत नाहीत. तर चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या विषयाला. त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याही चॅनलवरती नक्कीच व्हिजिट करा. त्याच्यावरती मी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्हाला ती माहिती जुन्या आजारांमध्ये खूप मेडिसिन वगैरे तुम्हाला कामी येतील. चला तर मग आजच्या आपल्या मेन विषयाकडे वळूया. तर जेव्हा महाभारत होणार होतं, म्हणजे युद्ध होणार होतं, तर त्याच्या आधी कौरवांचे वडील धृतराष्ट्र यांनी एका ज्योतिषाला बोलवलं होतं की म्हणजे युद्ध कोण जिंकेल ह्या सगळ्या गोष्टी विचारण्यासाठी, विजयी कोण होईल युद्धामध्ये, कौरव होतील की पांडव होतील हे विचारण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं की कौरवच युद्ध जिंकणार, की कौरवांच्या बाजूने, कारण सर्वांना माहितीच होतं की त्यांच्या बाजूने द्रोणाचार्य आहेत, भीष्म पितामह आहेत, परत बरेचसे मोठे मोठे योद्धा त्यांच्या बाजूने होते. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यांच्या बाजूने मोठे मोठे योद्धा आहेत म्हणून जीत तर कौरवांचीच होती असं त्या ज्योतिषांचं म्हणणं होतं. पण कालांतराने काय झालं, युद्ध जेव्हा हारत आले कौरव, तर त्या ज्योतिषाला त्यांनी विचारलं की तुम्ही तर म्हणाला होतात की युद्ध कौरव जिंकतील, मग युद्ध तर कौरव हारायला लागलेत. तर त्यांनी एक गोष्ट सांगितली की त्यांचं जे काही शास्त्र आहे त्या शास्त्रानुसार एक गोष्ट सांगितली की त्यांनी त्यांच्या पांडवांच्या बाजूने असं कोणतरी आहे की ते त्यांना हरू देत नाही, प्रत्येक गोष्टींना पावलोपावली त्यांना मदत करत आहे, पावलोपावली त्यांनी हरू नये म्हणून त्यांना प्रोटेक्ट करत आहे, त्यांना एका बाजूने ठामपणे भक्कमपणे उभा राहिलेला आहे, ते म्हणजे आहेत आपले श्रीकृष्ण. हो, कारण सर्वांना माहितीच आहे की पूर्ण महाभारतमध्ये भगवद्गीता पण त्यांनीच सांगितली. आणि कितपत म्हणजे आपण महाभारत जेव्हा बघतोय, लहानपणापासून बघतोय TV सिरियलच्या माध्यमातून, आणि पुस्तक तर आम्ही तर पुस्तक वाचलेलं नाहीये, फक्त TV सिरियलच्या माध्यमातून मला या गोष्टी समजलेल्या आहेत महाभारतच्या. आणि मी खूप आवर्जून अजूनही रिपीट रिपीट मी महाभारत बघते. तर त्या महाभारतमध्ये त्यांनी पूर्ण सगळं महाभारत घडवून आणलेलं आहे, पावलोपावली त्यांनी पांडवांना मदत केलेली आहे त्यावेळेस. तर मग आपल्याला का ते करू शकत नाही? प्रत्येक गोष्टीला आपल्याला वाटतं की नाही, ह्या गोष्टी मला अडचणी यायला लागल्यात, त्या गोष्टी मला अडचणी यायला लागल्यात, मी ह्याच्याकडे जातो, मी त्याच्याकडे जातो. काय गरज आहे विचारायला जायची, जेव्हा साक्षात 33 कोटी देव आहेत आपले, मग 33 कोटी देवांकडे जायचं सोडून तुम्ही जे मनुष्य प्राणी आहे, जो की एक सांगणारा देखील माणूसच आहे, सांगणारा देखील व्यक्तीच आहे, मग त्यांच्याकडे का बरं जायचं, कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी विचारायला जायच्या? आम्ही देखील चुका केलेल्या आहेत, आम्ही देखील ज्योतिषांकडे वगैरे गेलेलो आहोत, पण कालांतराने एवढं देवाने आम्हाला जवळ केलं की आम्हाला कोणाचीच गरज वाटत नाही आहे सध्या. 33 कोटी देव आहेत आपल्या पाठीशी, 33 कोटी देवांची पूजा करा, बजरंगबलींची पूजा करा. मंत्रताना मंत्रांमध्ये आपल्या खूप ताकद आहे. तुम्ही जर ते केलं तर तुम्हाला अनुभव देखील येईल. मी आधी देखील हनुमान चालीसाचा पाठ कसा करायचा, जी विधी काय आहे, विधी फारशी काही मोठी विधी नाही आहे. कुठला देव कुठल्याच गोष्टी तुम्हाला सांगत नाहीत की माझी विधी अशी कर, माझी विधी तशी कर, मला हे दे, मला ते दे. कुठलाच देव काहीच सांगत नाही आहे. सांगण्याचं तात्पर्य, मी ज्योतिषशास्त्राला नावं नाही ठेवत, ते शास्त्र आहे तिथं आहे, पण देवासमोर कुठलंच काहीच चालत नाही. स्वतः ॲस्ट्रॉलॉजर आहेत एक अरुण पंडित, सगळ्यांना माहितीच आहे, इंडियामध्ये खूप फेमस झालेले आहेत ते. त्यांनी सुद्धा एका प्रॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की जेव्हा श्रीकृष्णांची तुम्ही भक्ती करत असाल त्यांच्या आयुष्यामध्ये ग्रह नक्षत्र तारे काहीच मॅटर करत नाही. भगवद्गीतामध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की तुम्ही कुठल्याही देवाची पूजा जर करत असाल तर ती पूजा माझ्यापर्यंतच येते, असं श्रीकृष्णाने भगवद्गीतामध्ये सांगितलेलं आहे. कुठल्याही देवाची भक्ती करा, कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करतं, कोणी श्री गुरुदेव दत्तांची भक्ती करतं, तर कुठल्याही देवांची भक्ती करा, सगळे देव एकच आहेत. पण कुठेही पैसे खर्च करू नका, कुठल्या विधी वगैरे काही करण्याची गरज नाही. जे काय करायचे ते घरात करा. मी हनुमान चालीसाचा पाठ कसा करायचा, त्यांची संकटं कशी दूर करायची त्या पाठातून आपले, त्याचा संकल्प कसा घ्यायचा मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला, तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा माझ्या चॅनलवरती. कोणाला काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जेवढं मला शक्य होईल, जेवढं माझ्या आचार विचारामध्ये बसतील, मी तेवढं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. जय श्रीराम.